शेतकऱ्यांसह सर्वसामान्यांना महसूल विभागामार्फत देण्यात येणाऱ्या विविध योजना आणि माहितीशी निगडीत जिल्ह्यातील एक कोटी सात लक्ष दस्तऐवजांचे संगणकीकरण करत नगर जिल्हा राज्यात अग्रेसर ठरला आहे. या योजनांचा आणि माहितीचा लाभ शेतकरी आणि सर्वसामान्यांना विनासायास, विना त्रास सेवा देऊन त्यांचे जीवन अधिक सुसह्य करण्यासाठी सी एस सी चालकांनी अधिक जबाबदारीने आणि सक्षमपणे काम करण्याचे आवाहन जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी केले. शहरातील सहकार भवन येथे सी एस सी चालक, विकास सोसायटीचे सचिव यांच्यासाठी शासनामार्फत ऑनलाईन पद्धतीने देण्यात येणाऱ्या विविध योजना आणि माहितीबाबत एक दिवसीय प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले होते. त्याप्रसंगी जिल्हाधिकारी सालीमठ बोलत होते. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी सुहास मापारी, उपजिल्हाधिकारी अतुल सोरमारे, उपजिल्हाधिकारी हिरामण झिरवळ, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख सुनील इंदलकर, जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था गणेश पुरी, जिल्हा सूचना आणि विज्ञान अधिकारी गजानन नकासकर, जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी समर्थ शेवाळे, ओ एन डी सीचे धीरज कुमार आदींनी शासनाच्या विविध योजनांचा डिजिटल स्वरूपात कशा पद्धतीने लाभ देता येतो याबाबत मार्गदर्शन केले.
बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.